गंगाधर बिराजदार यांची ब्रह्मदेवदादा माने बँकेच्या संचालकपदी निवड. निंबर्गीचे सुपुत्र गंगाधर बिराजदार यांची श्री ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. श्री बिराजदार हे गेल्या 25 वर्षांपासून सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असून कृषी क्षेत्रात प्रयोगशील शेतकरी अशी त्यांची ओळख आहे. 15 वर्षे ते युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेले आहेत. 2009 पासून माजी आमदार दिलीप माने यांचे जवळचे आहेत. शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. नुकतेच बिराजदार यांना राष्ट्रीय स्तरावरील कृषी क्षेत्रातील मिलेनियम फार्मर ऑफ अवॉर्डने नवी दिल्ली येथे सन्मानित करण्यात आले आहे. याचीच दखल घेत माजी आमदार माने यांनी त्यांची ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या संचालकपदी निवड केली आहे. या बँकेचे सोलापूरसह पुणे, सांगली, कोल्हापूर, लातूर अशा अनेक महाराष्ट्रभर आपले जाळे विस्तारले असून 500 कोटी ठेवीच्या बँकेवर संचालकपदी निवड बिराजदार यांची सर्व स्तरातून कौतुक होत आहे. निवडीनंतर माजी आमदार माने यांनी नूतन संचालक बिराजदार यांचा सत्कार केला. यावेळी प्रगतशील शेतकरी शंकर पाटील, अरुण बिराजदार, उपसरपंच पीरसाब हवालदार, बसवराज बिराजदार पाटील, इरेशा कोळी, कल्याणी शिरगोंडे, निशांत लाडे, सचिन खट्टे, रफिक मुल्ला, गजानन बोरगी, सुरेश बोरगी, रावसाहेब आळगी आदी उपस्थित होते.
श्री ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेवर 2 दिवसापूर्वी माझी संचालकपदी बँकेचे मार्गदर्शक श्री दिलीपरावजी मानेसाहेब यांनी माझी संचालकपदी निवड केली. मी त्यांचे आभार न व्यक्त करता आयुष्यभर त्यांच्या ऋणात राहणे मी पसंत करेन. या संचालकपदाचा उपयोग किंवा याचा फायदा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, व्यापारी वर्गांना माझ्यामार्फत कसा होईल याकडेच माझा दृष्टिकोन राहील. मी दिलीपरावजी मानेसाहेब यांच्यासोबत 15 वर्षापासून मानेसाहेबांचं राजकारण जवळून पाहिलं असता मानेसाहेब निश्चितच सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला बँकेवर, एवढ्या मोठ्या बँकेवर काम करण्याची त्यांनी संधी दिली. त्यांनी त्याबद्दल मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो व एवढ्या मोठ्या बँकेवर संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त करून याचा फायदा ग्रामीण भागातील व्यापारी व सर्वसामान्यांना होईल मी निश्चित करेन, एवढी ग्वाही या प्रसंगी देतो.